सुट बुट कोट घाले ऐकीत चाले, सुट बुट कोट घाले ऐकीत चाले, याच्या खिशाले दोन दोन पेन, याच्या खिशाले दोन दोन पेन. अग बाई मावा, अग बाई मावा पोरगा साहेब झाला आहे बाबा साहेबाची देण. बाई मावा पोरगा साहेब झाला आहे बाबा साहेबाची देण. बाई मावा पोरगा साहेब झाला आहे बाबा साहेबाची देण. माया माया बाप दाद्यानं पुस्तक नाही पाहिलं, माया बाप दाद्यानं पुस्तक नाही पाहिलं, समजत नव्हतं कुणी काय लिहिलं, समजत नव्हतं कुणी काय लिहिलं, समजत नव्हतं कुणी काय लिहिलं. तुले काय सांगू बाई होती अंगोठ्याले शाई, काय सांगू बाई होती अंगोठ्याले शाई, त्यानं साऱ्याले शिकवलं लिहिणं, त्यानं साऱ्याले शिकवलं लिहिणं. अग बाई मावा, अग बाई मावा पोरगा साहेब झाला आहे बाबा साहेबाची देण. बाई मावा पोरगा साहेब झाला आहे बाबा साहेबाची देण. नोतले न बाण, नोतले न बाण सुध खान पीन, नोतले न बाण सुध खान पीन, लोकायच्या लेण्याले झुरे माझ मन, लोकायच्या लेण्याले झुरे माझ मन, लोकायच्या लेण्याले झुरे माझ मन.
थाटमाट करे आज माय लेक सुन, थाटमाट करे आज माय लेक सुन, फिकी पडे सिनेमा हिरोईन, फिकी पडे सिनेमा हिरोईन. थाटमाट करे आज माय लेक सुन, फिकी पडे सिनेमा हिरोईन. अग बाई मावा, अग बाई मावा पोरगा साहेब झाला आहे बाबासाहेबाची देण. पोरगा साहेब झाला आहे बाबासाहेबाची देण.
पोरगा साहेब झाला आहे बाबा साहेबाचं.
शेतीवाडी शेतीवाडी बंगला गाडी भीमाची कमाई,
भीमाची कमाई,
भीमाची कमाई. शेतीवाडी बंगला गाडी भीमाची कमाई. भीमाच्या घामाचं सार आमचं काही नाही, भीमाच्या घामाचं सार आमचं काही नाही.
भीमाच्या घामाचं सारं आमचं काही नाही.
उपकार भीमाचे मी कसे फेडू बाई, उपकार भीमाचे मी कसे फेडू बाई. सांगे सुखलाल गाण्याच्या रूपान, सांगे सुखलाल गाण्याच्या रूपान. उपकार भीमाचे मी कसे फेडू बाई, सांगे सुखलाल गाण्याच्या रूपान. अग बाई मावा, अग बाई मावा पोरगा साहेब झाला आहे बाबासाहेबाच देण. अरे बाबा पोरगा साहेब झाला आहे बाबासाहेबाच देण.
मावा पोरगा साहेब झाला आहे बाबा साहेबाचं.
आदित्य सुनील गवई या भाऊकडून सुद्धा 100 रुपये मिळाले, धन्यवाद.
पवन हिवाळे 100 रुपये.
पवन भाऊ हिवराळे 100 रुपये.
भास्कर कराळे.
भास्कर कराळे दादा यांच्याकडून 100 रुपये. कंट्रोल डीलर राहुल भाऊ सुलताने यांच्याकडून सुद्धा 101 रुपये मिळाले, धन्यवाद.
कल्पेश गवई, नमो गवई यांचं म्हणणं काय की बोदडे बुवा लाल दिव्याच्या गाडीने हे गाणं म्हणते.
कल्पेश गवई आणि
नमो गवई.
नमो गवई यांची फरमाईश आहे की संदीप भाऊ बोदडे जे बँजो वाजवण्याचं सहकार्य करत आहे ते सुद्धा चांगले गायक आहेत आणि त्यांनी लाल दिव्याच्या गाडीला हे गीत सादर करावं.
यांचं म्हणणं.
धन्यवाद, होऊन जाईल.
लिरिक्स का?
थांबा एक मिनिट दादा.
कृतिका अमोल तेलगोटे साहेब कान्हेरी इथून आलेले आहे, त्यांनी 100 रुपये बहुमानदान दिलेलं आहे, फार आभारी आहे.
अशोक अशोक. आशिष विशाल देवानंद शिरसाट फौजे दोघं जण.
आशिष
आशिष आणि विशाल.
आशिष आणि विशाल देवानंद शिरसाट
देवानंद शिरसाट फौजात, हे फौजात.
या फौजी भाऊचे जे मुलं आहेत त्यांच्याकडून सुद्धा 100 रुपये मिळाले, खूप खूप धन्यवाद.
घेणं का अध्यक्षपदाचा फायदा याच्यावर गाणं आहे काय?
आणि एक फरमाईश आहे की घेणले का अध्यक्ष पदाचा फायदा होऊन जाईल, होऊन जाईल फरमाईश पूर्ण.
ते नंतर, ते नंतर. हो ना, हो ना, हे झालं की हे.